सातवा वेतन आयोगातील राज्य कर्मचाऱ्यांसाठी गुड न्यूज आलेले आहे. महागाई भत्ता इतक्या टक्क्यांनी वाढलेला आहे. नऊ महिन्यांची महागाई भत्ता थकबाकीसुद्धा मिळणार. केंद्रीय कर्मचाऱ्यांनंतर आता राज्य कर्मचाऱ्यांनासुद्धा महागाई भत्ता वाढीची भेट दिली जात आहे. गेल्या महिन्यात केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता दोन टक्क्यांनी वाढवण्यात आला होता. त्यानंतर आता राज्यातील काही कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता पाच टक्क्यांनी वाढवण्याचा निर्णय घेण्यात आला असल्याचे वृत्त हाती आले आहे. गेल्या महिन्यात म्हणजेच मार्च महिन्यात केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढला. केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता त्रेपन्न टक्क्यांवरून पंचावन्न टक्के करण्यात आला असून मार्च महिन्यात जरी याचा निर्णय झाला असला तरीसुद्धा ही महागाई भत्ता वाढ जानेवारी दोन हजार पंचवीसपासून लागू राहणार आहे. म्हणजेच संबंधित केंद्रीय कर्मचाऱ्यांना जानेवारी आणि फेब्रुवारी या दोन महिन्यांची महागाई भत्ता फरकाची रक्कमसुद्धा वितरित करण्यात आलेली आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता पंचावन्न टक्के झाला असून जुलै महिन्यापासून पुन्हा एकदा त्याचा महागाई भत्ता वाढवला जाणार आहे. दरम्यान केंद्रीय कर्मचाऱ्यांची आगामी महागाई भत्ता वाढ होण्याआधीच देशातील विविध राज्यांमधील राज्य सरकारकडून तेथील राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर सुधारित केला जात आहे. आत्तापर्यंत राजस्थान, गुजरात आणि मध्य प्रदेश मधील राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढवण्यात आला आहे. आसाम राज्यातील राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता देखील तेथील सरकारकडून वाढवण्यात आला असून आता मध्य प्रदेशमधील राज्य कर्मचाऱ्यांसाठी गुड न्यूज समोर आले आहे. ती म्हणजे मध्य प्रदेशमधील राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या जवळपास साडेसात लाख कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता एकाच वेळी पाच टक्क्यांनी वाढवण्याचा निर्णय आज घेण्यात आला आहे. यामुळे मध्य प्रदेशातील सरकारी कर्मचाऱ्यांसाठी अक्षय तृतीयाच्या आधीच एक आनंदाची बातमी मिळाली आहे. महत्त्वाची बाब अशी की सदर कर्मचाऱ्यांना लागू करण्यात आलेली महागाई भत्ता वाढ जुलै दोन हजार चोवीसपासून लागू राहणार असून संबंधितांना नऊ महिन्यांची महागाई भत्ता फरकाची रक्कमसुद्धा मिळणार आहे. अशा परिस्थितीत आज आपण तेथील राज्य सरकारने नेमका काय निर्णय घेतलेला आहे, महागाई भत्ता फरकाची रक्कम एकाच वेळी मिळणार की हप्त्यांमध्ये मिळणार, याबाबतची सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. मिळालेल्या माहितीनुसार मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री डॉक्टर मोहन यादव यांनी राजपत्रित अधिकारी संघटनेच्या प्रांतीय परिषदेत राज्य कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात वाढ करण्याची मोठी घोषणा केली आहे. डॉक्टर मोहन यादव यांनी राज्यातील सर्व सरकारी कर्मचाऱ्यांना एक जुलै दोन हजार चोवीसपासून तीन टक्के आणि एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून दोन टक्के महागाई भत्ता वाढ लागू केलेली आहे. म्हणजेच मध्य प्रदेश राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता एकूण पाच टक्क्यांनी वाढला आहे. आता एम पीमधील सर्व राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना भारत सरकारच्या कर्मचाऱ्यांप्रमाणे पंचावन्न टक्के महागाई भत्ता दिला जाणार आहे. तेथील राज्य कर्मचाऱ्यांना जुलै दोन हजार चोवीसपासून महागाई भत्ता वाढ लागू करण्यात आली असल्याने महागाई भत्ता थकबाकीची रक्कमसुद्धा मिळणे अपेक्षित आहे. दरम्यान ही रक्कम जून पंचवीस ते ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या काळात समान हप्त्यांमध्ये वितरित केली जाणार आहे. यामुळे संबंधित राज्य कर्मचाऱ्यांची यंदाची दिवाळीसुद्धा मोठ्या थाटामाटात आणि उत्साहात साजरी होणार अशी आशा व्यक्त होत आहे.